सातपुड्याच्या पायथ्याशी असलेल्या हिवरखेड नजीकच्या परिसरात पट्टेदार वाघ आणि बिबट यांचा मुक्त संचार असल्याचे अनेक शेतकरी आदिवासी बांधवांचे म्हणणे आहे. या हिंस्र वन्य प्राण्यांनी आतापर्यंत अनेक पाळीव प्राण्यांचा फडशा पाडला आहे. अकोला जिल्ह्यातील हिवरखेड नजीकच्या आदिवासी ग्राम चंदनपूर रेल्वे स्टेशन येथे आज पहाटे वारा आणि वादळी पावसामुळे सर्वत्र महावितरणची बत्ती पूर्णपणे गुल होती. त्यामुळे अंधाराचा फायदा घेत हिंस्र वन्य पशुने अमरसिंग मसाने यांच्या गोट्यात बांधलेल्या पाळीव गोऱ्याची शिकार करीत त्याला ठार मारले. गोरा बांधलेला असल्यामुळे त्याला बचावाची संधीच मिळाली नाही व तो जागीच गतप्राण झाला. या परिसरात गेल्या अनेक महिन्यापासून वाघ आणि बिबटसह अनेक हिंसक वन्य पशूंचा मुकाट वावर असल्याने आणि महावितरणची बत्ती गुल असल्याने अंधारामुळे हा हल्ला नेमका वाघाने केला की बिबट्याने याबद्दल नेमकी माहिती मिळू शकली नाही. सदर घटनेनंतर ग्रामस्थांनी वन विभागाच्या विविध अधिकारी कर्मचाऱ्यांना माहिती दिली असता वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी सदर परिसर आपल्या हद्दीत येत नसून दुसऱ्याच्या हद्दीत येतो असे सांगून टोलवाटोलवी करण्याचा प्रयत्न केल्याचा स्थानिक नागरिकांचा आरोप आहे. त्यानंतर बऱ्याच वेळाने वन विभागाचे झरी येथील सोळंके हे पंचनाम्यासाठी आले असून पंचनामा सुरू असल्याचे ग्रामस्थांनी सांगितले. या भागात मुक्त संचार करणारे जंगली प्राण्यांचा बंदोबस्त वन विभागाने करावा, तसेच आज घटनेतील शेतकऱ्याला त्याचा मोबदला वन विभागाने त्वरित द्यावा अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. Thank you for watching. अशाच महत्त्वपूर्ण बातमी आणि अपडेट्ससाठी AjinkyaBharat डिजिटलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.